आषाढी अमावस्येपूर्वी वैरागच्या बाजारात कटला मासा खरेदीसाठी गर्दी. वैराग येथे बुधवारी आठवडी बाजार असतो. आजचा बुधवार आषाढ महिन्यातील शेवटचा बुधवार आणि श्रावण महिन्याच्या तोंडावर वैराग येथील आठवडी बाजारात मासे खरेदीसाठी खवय्यांनी प्रचंड गर्दी केली होती. विशेषतः 500 ते 750 ग्रॅम वजनाच्या कटला माशाला 200 रुपये प्रति किलो असा दर असतानाही ग्राहकांनी अक्षरशः 2-2 तास उभे राहून आणि मासे हातात घेऊन आपल्या आवडत्या कटल्या माशाची खरेदी केली. वैराग आणि परिसरातील 52 खेड्यातील लोकांसाठी वैरागचा बुधवारचा बाजार खरेदी विक्रीचं एक महत्त्वाचं केंद्र आहे. श्रावण महिन्यात सद्गुरू सच्चिदानंद संतनाथ महाराज यांची नारळी पौर्णिमेला मोठी यात्रा भरत असल्याने वैराग आणि भागातील भाविक या काळात मांसाहार टाळतात. यामुळेच आषाढ महिन्यातील शेवटच्या बुधवारी मासे खाण्याची संधी साधण्यासाठी खवय्यांनी बाजारात एकच गर्दी केली होती. जुनवणी येथील पांडू कोळी आणि गौडगाव येथील दिलीप नामदेव कोळी हे पारंपरिक मासे विक्रीचा व्यवसाय करतात. ते नेहमीप्रमाणे आज देखील आपल्या कटल्या माशासह बाजारात उपस्थित होते. ग्राहकांनी त्यांच्या स्टॉलवर प्रचंड गर्दी केल्याने मासा खरेदी करण्यासाठी झुंबड उडाली होती. काही जणांनी तर मासे हातात घेऊनच आपल्या पाळीची वाट पाहिली. हे चित्र बाजारातील माशाच्या मागणीचे एक उत्तम उदाहरण होते.
200 रुपये, 200 रुपये.
2 मिनिटं थांबावं लागतंय. थोडं थांबा.
नाव काय तुमचं? संपूर्ण नाव?
दिलीप नामदेव कोळी.
आज किती भाव आहे माशाचा?
200 रुपये.
किती साईजचा मासा आहे?
0.75 किलो.
अर्धा पाऊण किलो. झुंबाड गर्दी.